प्रभू मयारोदन भोजन पुष्पाणं प्रतिगृहीतान्न मम. देवाला नमस्कार करा. महागणाधिपती नमो नमः. नमस्कार करा. श्रीमन महागणाधिपती नमः. धूपमग्रयामी. हातावर पाणी सोडून द्या. महागणाधिपती नमः. पात्रमध्ये धूपमग्रयामी. पात्रमध्ये दीपकं दर्शयामी. ह्या पंचामृताला गोल पाणी फिरवा. नैवेद्यमर्पयामि. पंचामृत नैवेद्यमर्पयामि. हात जोडा, देवाला नमस्कार करा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्त वाटी येतात वाटी. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालदन्तं सततं मोदकं प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मोदक नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करा देवाला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा समर्पयामि. मुखप्रक्षालनं धूपमग्रयामि. धूपमग्रयामि. श्रीमन महागणाधिपती नमः. धूपम धूप पंचामृताला पाणी फिरवलं, कुंकुमला फिरवलं, मोदकांना फिरवलं, तर फळांना पाणी फिरवलं. पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. मोठी सुट्टी होती ना ती, अशी शेंडी वर आली. ती केळी नीट करा, उलटी ठेवली ना. नाही, ही ही अशी वर आली, ही पेन तिची वर आली. सावकाश सावकाश. पळी पळीने पाणी कलशाला वाहा पाच वेळा. घे. ओम कलशस्य मुखे विष्णू कंठे अक्षतः. कलशाला हात कुंकू अक्षतः. श्री कलशान नमः. सपत्नी कारुण्य नमः. आरामात काही कपाळाला लावायचा, लावायचा कपाळाला, इथे टेकवायचा. एक मिनिट, इथे टेकवायचा, असं पाच वेळा करायचा. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे. तदेव लग्नं सुदितं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपते देगं स्मरामि. धनधान्य समृद्धरस्तु, पुत्र पौत्र समृद्धरस्तु, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गे दुष्टरमासुवेशेव देव इतिमृतायं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न सार्यरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. झालं पाच वेळा ठेवा तिथे. आरामशीर. वरती इथे कलशाला श्री कलशान सपत्नी वारुण्य म्हणून सकल पूजार्थे सर्व उपचारार्थे गंध पुष्पे संपूज्य कलशावरती अक्षत व्हा. सकल पूजार्थे सर्व उपचारार्थे सकल पूजार्थे सर्व उपचारार्थे गंध पुष्पे संपूज्य. हातावर दोन वेळा पाणी सोडून द्या. केळ्यांना पाणी फिरवायचं. फलाहार नैवेद्य मागणं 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 सावकाश सावकाश. फलाहार नैवेद्य समर्पयामि. हात जोडा, देवाला बघून पाच वेळा नमस्कार. स्वा व्यानाय स्वा उदानाय स्वा समानाय स्वा पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये अनेन कृतपूजनेन महागणपती पूजन प्रदान मम अनेन कृतपूजनेन कलश पूजन प्रदान मम वरुण पूजन प्रदान मम तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु.
हाँ सर.
हात जोडा, सूर्याला स्मरण करा. ओम जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महाद्युतिं सर्व पापघ्न प्रणितोस्मी दिवाकरम. ओम ह्रीं सूर्याय नमः. जमिनीवरती हात लावा, नमस्कार करा. सम समुद्रवसनी देवी पर्वस्थान भूमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्श क्षमस्वामी. भूमिमाते नमः, धरणीमाते नमः, वसुंधरा नमः, अनंताय नमः, कूर्माय नमो नमः. जमिनीवरती फुल ठेवून द्या. भूमिमाते नमो नमः. आतमध्ये पण द्या. भूमिमाते नमः, धरणीमाते नमः, वसुंधरा नमः, अनंताय नमः, कूर्माय नमो नमः. शंख घंटीला प्रार्थना करा. पांचजन्य गोमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्. शंख देवताभ्यो नमो नमः. स्मरण मात्रेण गंधपुष्पे संपूज्य घंटीला स्मरण करा. आगमनार्थ देवानागमनार्थ दुरक्षसाम कुर्वे घंटारव तत्र आवाहित लक्ष्मी गरुडरूपान्व घंटान्वा शंख घंटी देवताभ्यो नमो नमः. गंधपुष्पे संपूज्य समयच्या खाली फुल ठेवा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दीपनारायणाय नमो नमः. अग्निनारायणाय नमो नमः. पूजाकाल समाप्तीपर्यंत यावत नमः. पूजाकाल समाप्तीपर्यंत यावत सुस्थिरो भव, सुस्थिरो भव. हात जोडा, गणपतीला प्रार्थना करा. कापूरच्या वड्या, कापूर ह्याच्या पेटवतोय नी. नमो नमः. अथ प्रार्थेतः. गणपती तुझे देवा नाम चांगले, गणपती तुझे देवा नाम चांगले, आवडी बहु देवा चित्त रंगले, आवडी बहु देवा चित्त रंगले. प्रार्थना तुझी देवा गौरी नंदना, प्रार्थना तुझी देवा गौरी नंदना, हे दयानिधी देवा श्री गजानना, हे दयानिधी देवा श्री गजानना. काय काय मी देवा मागणे करू, काय काय मी देवा सागणे करू, मी असे तुझा देवा बाळले करू, मी असे तुझा देवा बाळले करू. विटंबती मला देवा दैत्य भावना, विटंबती मला देवा दैत्य भावना, हे दयानिधी देवा श्री गजानना, हे दयानिधी देवा श्री गजानना.
हाँ सर, बोलिए. हाँ, स्पीकर.
घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी देवा व्यर्थ गुंतलो, वारिशी ग्रहे संसार यातना, हे दयानिधी देवा श्री गजानना, हे दयानिधी देवा श्री गजानना. नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पादरे वरी वरी दुर्वांकुराजे तुरे, माझे चित्तविरे देखोनि चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कबिरे त्या मोरयाला स्मरे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान स्वरूनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवे, हे रंभा गणनायका गजमुखा वक्ता बहु दोषवे, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. हात जोडा, गणपतीला प्रार्थना करा. देवाला सांगायचं, सर्वांना आरती दे व्यवस्थित. हात जोडा, देवाला सांगायचं, देवा गणपती बाप्पा गजानना, येणारी सर्व विघ्न दूर करा, सर्व विघ्नांचा नाश करा, सर्वांना सुख शांती समृद्धी प्राप्त करा, उत्तम आयुष्य आरोग्य प्राप्त करा, चांगली बुद्धी चांगलं आरोग्य द्या, नोकरी धंदा व्यवसाय जो काय चालू असेल त्याच्यामध्ये सुयशस्वी बरकत प्राप्त द्या. केलेल्या पूजेमध्ये सेवेमध्ये एक अख्खा नारळ घ्या. केलेल्या पूजेमध्ये सेवेमध्ये परिवाराकडनं कुटुंबांकडनं देवा काय राहिलं असेल चुकलं असेल देवा सर्वांना क्षमा कर.
याचू नारळ आणजा.
केलेली पूजा गणपती बाप्पा तुझ्या चरणी अर्पण करतो. सर्वांना उत्तम आरोग्य उत्तम आयुष्य प्राप्त कर, चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे, नोकरी धंद्यामध्ये बरकत प्राप्त होते, ज्या काही इच्छा मनोकामना आहेत ते पूर्ण होऊ दे, अशी गणपती बाप्पा तुला प्रार्थना करतो. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. बोला मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
हात जोडा, स्वतःमध्ये गोल प्रदक्षिणा करा, देवाला नमस्कार करा. राहतोय ना व्यवस्थित? हात जोडा, स्वतःमध्ये गोल प्रदक्षिणा करा, देवाला डोकं टेकून नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमी. डोकं टेकून नमस्कार करा. मंगलमूर्ती मोरया. चला पाया पडून घ्या सगळ्यांनी.
आती
मला धागा बांध.
पत्री आहे ना, त्या पत्रीची फळं आहेत. सोळा प्रकारची पत्री जी असते ना, त्या
त्याला ते ठेवतात, त्याला काय काय
हम्म.
पत्रीची ती फळं आहेत.
बोललं त्याला ते ठेवतात ते असं देवाजवळ.
शमीपत्र कुठली ती छोटी छोटी पानं, सुपारीचं फळ,
शमी नाही नाही तो ये हा तो सुपारीचा फळ त्याला काय बोलतात?
सुपारीचं फळ, पुगी फळं.
अरे सुपारीचं फल.
बरंच का
काय आलं
काय सेन्स आहे?
नाही ना, काहीतरी बोलतात ना त्याला ग ती मालवणी लोक.
ते मालवणच्या लोकांचं काय काय वेगळे वेगळे
गेले दादा.
ते फुल का काहीतरी फुलच बोलतात वाटतं ती.
शब्द आहेत.
असं त्याला हे लागलेलं असतं.
प्रत्येकाची भाषा वेगळी असते.
फुलच बोलत ते फुलच असतो ना पण तो झाडाचा फुलच
काय
थोडं बाहेर
आहे.
कोण बघ दादा?
ऑक्सिजन
हा नाही नको, आता मी निघतो, ऑक्सिजन नको.
अरे निघे ना जरा, तुला जास्वंदीचं फुलं इकडे ये.
त्याला
हा नको,
इथून जाऊ.
ऑक्सिजन घ्यायला टाइम नाही.
जरा पाणी दे.
पाया पडा. ए नाना, म- नानाला पाणी आण.
ऑक्सिजन घेत नाही तर मला ऑक्सिजन
तू ये ना बाहेर ये ना.
ताई,
बाहेर
ऑक्सिजन घेतला तर मला ऑक्सिजन लावावं लागेल काय?
ताई, भाऊंना पाणी दे,
अरे तू
हे राहू दे ना, बॅग कोण नाही घेऊन
पाणी दे त्यांना.
अरे बॅग कशाला कोण नेते, निघतो मी आता.
धागा मम्मी धागा बोल ना. बांधताना मला दे.
बोल.
धागा बांधील ना नाना, पाया तर पडा.
ए तू जरा इकडे ये पटकन.
काय जा ना दादा, मी पाय पडतो.
पाणी.
नानाला पाणी दे.
ए दलिद्र, चल मला जाऊ दे.
नाही बाबा, मला नाही जमणार, टाइम कुठे आहे?
देवाच्या समोर तरी शिवा नको देऊ ना.
हे नाही.
त्याचं
पकड.
हाडफुलवाल्याला राखायची
पाया पडला ला, किती जोरानं आपटला डोका.
अख्खा मानपाड्यापासनं तुला तो कुठपर्यंत आहे तो पिंपळा, सोनारपाड्याचा पिंपळा देवी माहिती आहे ना, पिंपळ पिंपळ तिथून पूर्ण मानपाडा पूर्ण रस्ता पॅक आहे.
शॉर्टकट मारायचं ना कुठे?
रस्ता कसा, गाडी एका मध्ये घुसल्यानंतर कशी शॉर्टकट मारणार?
राहू दे चल एक दिवस. आता तू कुठं गावात
ही पण ठेवा ती पात्री पाठी
या आधी
त्याला का कशात ठेवायचा पात्रीचा कमान
ये.
घे पाच फुलं घे.
का खत्रीवाला येतो डायरेक्ट.
दुसरं काहीतरी
आता लावू का फॅन?
लावा ना.
तुला चाय कॉफी?
काही नको दादा, चहा कॉफी घेऊन काय होतं माहिती का, मग ते नाही नको.
चायच पितो का? हेच मस्ती करते जास्त.
कोण?
मी नाही. भाजी जाम शिजली मग.
मला भात करा.
ओके. वास्तवदर्शक माणूस आहे. असं नाही
कसला वाचतो?
वास्तव.
वाट वाचतो.
ही नाही फुलं पाहिजेत ना तुम्हाला, ही घेऊन जा.
Thank you, मंडळ आभारी. पण तुम्हाला लागली तर?
आपली आहे.
अरे हाय तू.
झाली ना आता पूजा.
तो.
नाही, एक सासूची.
हा, वा, वा, वा. त्याला इकडे जायला लागेल आपल्या इकडे.
नको, राहू दे.
नवरा घाबरेल नक्कीच.
पळून जाईल बिचारा.
अरे बोलेल काय माझ्याबद्दल बोलतोय ना काय नाही.
चला.
दादा, खरंच सांगतो.